हे आज नाही तर उद्या होणारच होतं, कारण मागील 3 वर्षांपासून जो anil kumar pawar आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली पालिकेमध्ये जो अंधाधुंद कारभार सुरू होता, भ्रष्ट कारभार सुरू होता, मग तो कारभार रस्ता विभागातला असेल, बांधकाम विभागातला असेल, पाणी विभागातला असेल, घरपट्टी विभागातला असेल किंवा इव्हन औषध खरेदी घोटाळा पण असेल, सर्व स्तरांवरती या आयुक्तांना जिथे जिथे जमलं तिथे तिथे यांनी भ्रष्टाचार केले, तिथे तिथे खाजगी ठेके उभे केलेत, खोटे ठेके दिलेले आहेत, चुकीच्या पद्धतीने ठेका वाटप आणि त्यानंतर पैसे वाटप केलेलं आहे. याला लेखा विभाग पण तेवढाच जबाबदार आहे. एक मोठी साखळी तयार झाली होती आयुक्तांपासून उपायुक्त, तिथून कार्यकारी अभियंता, शहर अभियंता, त्यानंतर सर्व हेडचे प्रमुख, असे सर्व विभागाचे प्रमुख, लेखा विभाग, अशी एक ही जी काही एक साखळी तयार झाली होती, ही साखळी कुठेतरी ईडीने या धाडी टाकून उद्ध्वस्त केलेली आहे. आणि याबद्दल ईडीचे संपूर्ण, मला वाटतं मीच नाही तर संपूर्ण वसईकर आभार मानत असतील.
काय वाटतं यामध्ये अजून कोण याच्यामध्ये येऊ शकतं का? कोण कोण अधिकारी असतील, राजकारणी कोण?
100% नाही, राजकारणी वगैरे हा विषय नाही, पण जे जे यामध्ये लिप्त आहेत, ज्यांनी ज्यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे, ते सर्व अधिकारी मला वाटत नाही की ईडीच्या कचाट्यातून सुटतील. लवकरच आपल्याला काहीतरी एक स्वच्छ अशी महानगरपालिका बघायला मिळेल. महानगरपालिकेतले अधिकारी त्या पालिकेशी कमिटेड असतील असे अधिकारी आपल्याला बघायला मिळतील अशी आपण आशा करूया.
या ठिकाणी काल जो सत्कार करण्यात आला आयुक्तांचा, काय सांगाल यावर?
खरं तर दुर्दैवाची बाब आहे, कारण अशा भ्रष्ट आयुक्ताला, म्हणजे जे 3 वर्ष ज्या आयुक्ताचा कारभार दिसतोय की त्यांनी चालवलेला भ्रष्टाचार, आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधात कुठेतरी वसईच्या जनतेने मन बनवलं आणि परिवर्तन घडवून आणलं, आणि ज्या प्रतिनिधींना परिवर्तन म्हणून केलं म्हणून निवडून दिलं, अशा प्रतिनिधींनी पुन्हा जाऊन त्या वसई बहुजन विकासच्या सारखंच अशा भ्रष्ट अधिकाऱ्याचा सत्कार करावा याच्यासारखं दुर्दैव नाही आहे.
याच्यामध्ये तुम्ही अगोदर देखील तक्रार केली होती, आत्ताही तक्रार केली, याच्यामध्ये कोण अजून सापडले का? याच्यामध्ये कोण आहे?
नाही, सातत्याने मीच नाही, वसईतले अनेक सुज्ञ नागरिक जे आहेत ईडीकडे तक्रार करत आहेत आणि त्या अनुषंगाने ईडीने घेतलेला हा निर्णय केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे, कारण त्यांनी कुठेतरी वसई विरारला भ्रष्टाचारमुक्त असं प्रशासन देण्याचं ठरवलेलं दिसतं, यातून आपल्याला दिसतंय.